चला तर मंडळी, आज आपण डाळी किंवा भाजी न वापरता मस्त अशी चमचमीत भाजी बनवणार आहोत. वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करते. तर चमचमीत भाजी बनवण्यासाठी आपल्याला कढईमध्ये दोन पळी तेल घालायचे आणि तेल गरम होऊन द्यायचे चांगलं. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा मीडियम आकाराचा घ्यायचा आणि बारीक चिरून घालायचा. आता हा कांदा आपल्याला तेलात व्यवस्थित परतून घ्यायचा आणि कांदा परतत असताना गॅस मीडियम ठेवायचा. मीडियम गॅसवर व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा. यामध्ये अद्रक लसूण पेस्ट आणि कढीपत्ता घालायचा आणि व्यवस्थित चांगले हे दोन्ही पण फोडणीमध्ये परतून घ्यायचे. आता यानंतर यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि टोमॅटोसुद्धा चांगला फोडणीमध्ये परतून घ्यायचा. टोमॅटो व्यवस्थित शिजला पाहिजे फोडणीमध्ये, नाहीतर तुम्ही यामध्ये टोमॅटो पेस्टसुद्धा घालू शकता. आता टोमॅटो चांगला शिजलेला आहे, यामध्ये काही मसाले घालायचे. हळद, लाल मिरची पावडर, काळा मसाला, धना पावडर आणि गरम मसाला. मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये कमी जास्त करू शकता. चांगले मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. आता यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचे, पण पाणी घालताना आपल्याला गरम पाणी घालायचे. तुम्हाला किती भाजी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. व्यवस्थित फोडणी पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि एक उकळी छान येऊन द्यायची आहे. उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि पाच मिनिटासाठी असंच उकळून द्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला फरसाण घालायचं आहे, पण फरसाण कधी घालायचं ही खूप महत्त्वाची टीप आहे. ज्या वेळेस तुम्हाला जेवायचं आहे त्याच वेळेस रस्सा गरम करायचा आणि त्यामध्ये तुम्हाला फरसाण जेवढं घालायचं तेवढं घालायचं. आणि जर अगोदरच तुम्ही फरसाण घालून ठेवलं तर ते एकदम असं घट्टसर होईल, दाटसर होईल. त्यामुळे काय करायचे, ज्यावेळेस जेवायचं आहे त्याच वेळेस रस्सा गरम करून फरसाण घालायचा आहे आणि लगेचच जेवायला बसायचे. तर बघू शकता यामध्ये मी कोथिंबीर घातलेली आहे आणि अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी फरसाण घातल्यानंतर भाजी शिजवून घेतलेली आहे. तर मस्त अशी ही फरसाणाची भाजी तयार झालेली आहे. अगदी चमचमीत भाजी मस्त तयार झालेली आहे. आणि हा फरसाण घातलं की भाजी थोडी दाटसर होतेच. बघू शकता तुम्ही, चपातीबरोबर खा, भाकरीसोबत खा, भातासोबत खा, पण ही भाजी नक्की करून पहा.